सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील अनेक प्रमुख नद्यांना प्रदूषणाचा विळखा पडलाय. दरम्यान गुढीपाडव्याच्या दिनी आपल्या भाषणातून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी नद्यांच्या प्रदूषणाबाबत अनेक मुद्दे उपस्थित केले. नद्यांच्या स्वच्छतेसाठी मनसे आक्रमक झालेली असताना आज नाशिकमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांकडून रामकुंडावर आंदोलन करण्यात आलेलं आहे. रामकुंडाला पडलेला पानवेलीचा विळखा, दुर्गंधीयुक्त पाणी, त्यामुळे राज्यभरातील भाविकांसमोर नाशिकच्या गोदावरीची प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट रामकुंडात उड्या घेत मनपा प्रशासन, राज्य सरकारच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त केला आहे. मनसेचे प्रदेश सचिव दिनकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली रामकुंडावर पाण्यात उड्या घेत आंदोलन करण्यात आलेलं आहे. महापालिकेनं याबाबत ताबडतोब पावले उचलावीत, अन्यथा यापेक्षा देखील तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
निर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय राज साहेबांची संकल्पना आणि त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही रामकुंड panchvati येथे आज नाशिक महापालिकेच्या धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, कारण यांनी गोदावरी माता पवित्र, वालदेवी, दारणा, नंदिनी या चारही नद्या प्रदूषणमुक्त होत नाही, करत नाहीत. भ्रष्ट कारभार या महापालिकेत चालू आहे. जे एस टी पी प्लांट आहे ते एस टी पी प्लांट कार्यान्वित नाही, त्याच्यातून कोणती प्रक्रिया न करता पाणी सोडलं जातं. अधिकारी आणि ठेकेदार संगनमताने पैसे खातात वर्षानुवर्षापासून. हे काही पुढाऱ्यांचे एस टी पी प्लांट आहेत. आणि आज लाज वाटते की या नाशिक महापालिकेत अं, म- म्हणजे क्षेत्रामध्ये आमदार भारतीय जनता पार्टीचे, सत्ता भारतीय जनता पार्टीची, केंद्रात भारतीय जनता पार्टी सत्ता असताना या नद्या आज सिंहस्थ दोन हजार सत्तावीस ला येतोय, आजही काही काम केलं जात नाही. साबरमती जाऊन बघा, अहमदाबादला जशी मुख्य पंतप्रधानांनी नदी केली आहे साबरमती, तशी गोदावरी करावी, दारणा करावी, नंदिनी करावी, तरच या ठिकाणी लाखो अं, साधू संत या ठिकाणी येणार आहेत. हे पाणी पिण्याजोगं झालं पाहिजे. काल आम्ही अठ्ठावीस आखाड्यांमध्ये साधू संतांकडे गेलो, सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की यावर कोणी लक्ष देत नाही आणि या ठिकाणी पाणी स्वच्छ होत नाही, हे पिण्याजोगं पाणी झालं पाहिजे असं साधू संतांचं सुद्धा म्हणणं आहे, जनतेचं म्हणणं आहे.
Mumbai शिवाजी पार्कवर झालेल्या गुढीपाडवा मेळाव्यात पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी सिंहस्थ कुंभमेळा आणि गोदावरी प्रदूषण या विषयाला हात घातला. त्यामुळे गोदावरीचे प्रदूषण तातडीनं रोखण्यात यावे यासाठी मनसेनं आक्रमक होत प्रशासनाला इशारा दिला. त्या दृष्टीनं आज मनसे पदाधिकाऱ्यांनी रामकुंडात उड्या घेत प्रशासनाला धारेवर धरलं. गोदावरी प्रदूषणमुक्त होईपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहील असा इशारा यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.